मार्तंड भैरवांचे षडरात्र, देवीचं जसं नवरात्र असतं तसं खंडोबांचं षडरात्र असतं. आणि षडरात्रीला घटस्थापना आपण कशी करायची, प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे घटस्थापना प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी ही पूजा कोणत्या प्रकारे करायची, कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विस्तृत पद्धतीनं, शास्त्रीय पद्धतीनं सांगणार आहे. तर ह्यावेळेस जे षडरात्र आहे, म्हणजे देवाचं जे षडरात्र आहे ती 21 तारखेपासून आहे. म्हणजे मार्गशीर्ष शुक्ल पक्ष प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल पक्ष षष्टी यापर्यंत ते नवरात्र उत्सव असतो. आणि उत्सवाची सांगता चंपाषष्ठीला केली जाते. आणि चंपाषष्ठीला आपण खंडोबाचं आपण तळी उचलून तो जो घट आहे तो घट उठवायचा असतो. आणि अशा प्रकारे आपण खंडोबाची पूजा करून त्यांना नैवेद्य कोणता दाखवायचा, त्यांचे मंत्र कोणते म्हणायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण श्री खंडोबारायाचं स्मरण करूया. ह्या माझ्या करुणाष्टकात माझा पहिला व्हिडिओ आहे, त्या करुणाष्टकाचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये मी पूर्ण हा मंत्र सांगितलेला आहे. पण त्यातला एक जे ध्रुवपद आहे ते मी तुम्हाला सांगतो. मुनीना सप्तकोटीना वरद भक्तवत्सलम दुष्टम मर्दन देवेश वंदेह म्हाळसापती. हा आपण मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून पुरुषांनी हळद आपण खंडोबा लावायचे आणि महिलांनी हळदी कुंकू आपण व्हायचं देवाला आणि आपण ते कपाळी लावून घ्यायचं आहे. तर खालील आपण या मंत्राला आपण तळहातावर पाणी घेऊन आचमन करायचं आहे. तर ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीम विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा आणि ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून आपण हा एक हातातनं आपण पाणी हे 3 पळ्या पाणी घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक पळी पाणी आपण खाली तामणात सोडायचं आहे. त्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत आपण प्राणायाम करायचं आणि प्राणायामानंतर आपण संकल्प करायचा आहे की मी म्हणजे आपलं नाव घ्यायचं, राजेश गोत्रात उत्पन्न झालेल्या ठिकाणी गोत्राचे नाव घ्यायचं आहे, त्यामध्ये कश्यप गोत्र माझं आहे. तर नावाचा स्वतःचे नाव घ्यायचं, राजेश माझ्या सर्व कुटुंबांना क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव्य निवारणासाठी, आर्थिक सबलकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्तिसेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाची, जर तुम्ही मल्हारी सप्तशती ग्रंथ वाचणार असाल तर हा संकल्प म्हणा. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे संकेत 3, 5, 7, 9, 11 पाठाचा संकल्प करीत आहे. फक्त इथं आपण अखंड दीप प्रज्वलन ही एवढं म्हणून आपण पाठाचा संकल्प करीत आहे एवढं म्हटलं तरी चालेल. जे कोण मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पाठां ही करणार, पठण करणार आहेत त्यांनी ते मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पठण करीत आहे असं म्हटलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण हा संकल्प करायचा आहे. आणि अगदी एवढं तुम्हाला जमलं आहे तर मी माझ्या घरातील सुख, शांती, वैभव, आरोग्य नांदण्यासाठी आणि माझ्या मुलाबाळांना सुख शांती मिळण्यासाठी, आमच्या घरातील ग्रहपीडा नाश होण्यासाठी मी ह्या व्रताचं, ह्या घटस्थापनेचं पूजन करीत आहे आणि ते निर्विघ्नपणे पार पडावं असा आपण संकल्प करून पाणी आपण ते हातात एक चमचा पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि ते पाणी आपण तामणामध्ये सोडायचं आहे. तर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. ओम श्री गंगा म्हाळसासहित मणिमल्हाराय नमः ह्या मंत्राचा जप करीत पुढील कृती करायची आहे. तर घटस्थापनेच्या जागेवर आपण काय करायचं, रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग आपण ठेवायचा आहे. किंवा ते काही ठिकाणी अशी पद्धत आहे की घोंगडं खाली हातरलं जातं, छोटं घोंगड्याचं जे बस्कर असतं ते हातरलं जातं, त्यावर पिवळं वस्त्र अंथरलं जातं. तर तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर सुद्धा पिवळं वस्त्र अंथरलं तर चालेल आणि ज्यांना घोंगडं वगैरे असेल त्यांनी घोंगड्यावर केलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर वस्त्र अंथरायचं आहे, चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची आपण पूजा करायची आहे. तर चौरंगाच्या डाव्या बाजूला आपण म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपण तेलाचा दिवा, अखंड दीप जो प्रज्वलित करणार आहे तो तुम्ही नंदादीप असू द्या, वर टांगलेला असला तर चालेल, किंवा मग खाली जमिनीवर ठेवणार असेल तर त्याला थोडंसं सुशोभित करून फुलाने जरा सजावट करून तो दिवा ठेवायचा आहे आणि तो आपण प्रज्वलित करायचा आहे. आता त्याच्यानंतर म्हणजे ह्या आपण जागेचं आपण नियोजन केलेलं आहे, त्याप्रमाणे त्या पाटावर आपण जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो तुम्ही ठेवायचा मागच्या बाजूला, आणि जर मूर्ती असेल तर ती मूर्ती कशी ठेवायची मी तुम्हाला पुढे सांगतोय. तर एका वेळूची टोपली त्यात पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून आपण ठेवायची आहे. तर अशा प्रकारे केलं जातं. किंवा आपण तामणामध्ये जसं नवरात्रीला घट बसवतं तसं केलं तरी सुद्धा चालतं. तर आपण तामण घ्या, तामणामध्ये आपण एक पत्रावळी तयार करा फुलं झाडाच्या पानाची, आणि त्या पत्रावळीवर आपण शेतातील जी वावरी आहे, माती आहे, ती काळी माती आणून ठेवायची आहे आणि त्यावर सप्तधान्य आपण पेरायचं आहे. खरं सप्तधान्य पेरा, किंवा जर तुमच्याकडं सप्तधान्य नसेल तर जितके आहेत तेवढे धान्य तरी पेरण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आपण हे घट देवाचा बसवायचा आहे. त्याच्या मधोमध आपण मातीचा घट आपण बसवायचा असतो. तर मातीचा घट बसवलं तर चालतो. मातीचा घट बसवल्यानंतर त्यातनं पाणी झिरपून तो घट उगवून यायला त्याची मदत होते, म्हणून मातीचा घट बसवायचा. ज्यांना कलश स्थापना करायची त्यांनी कलश स्थापना करा. ज्याच्या कलश स्थापनेला म्हणजे नारळ आपलं कलश तांब्या घ्यायचा आहे तांब्याचा, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, त्याला 5-7 नाम ओढायचे आहेत आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि नारळावर आपण नारळाला आंब्याची पानं 5 बाजूला लावायची किंवा खाऊची पानं आपण ठेवून त्यात पाणी भरून त्याच्यामध्ये आत दुर्वा, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, लेकरोळ हळकुंड, सुपारी हे आपण ह्या वस्तू टाकायच्या आहेत आणि आपण तो कलश स्थापना ती करून कलश स्थापना करायची आहे. आता ज्याच्या घरी फोटो आहे, ज्याच्या घरी मोठं मूर्ती आहे त्यांनी कलश स्थापन करण्याची गरज नाही. तर कलशाच्या ऐवजी आपण जो तांब्या घ्यायचा आहे, तांब्यामध्ये सांगितलेल्या वस्तू टाकून त्याच्यावर एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये आपण अष्टदल कमल काढायचं आहे तांदळाचं, आणि अष्टदल कमल काढून त्याला भंडारा मधल्या ह्याच्यात भरायचा आहे आणि त्याच्यावर आपण जी आपल्या देवीची खंडोबाची मूर्ती आहे ती मूर्ती किंवा टाक आपण तिथं ठेवायचा आहे. त्याला पान खाली ठेवायचं, एक खाऊचं पान, आणि त्या खाऊच्या पानाचं देठ हे मागच्या बाजूला झालं पाहिजे अशा पद्धतीने ठेवून सरळ पान ठेवायचं आणि त्याच्यावर आपण ती मूर्ती किंवा तो टाक आपण ठेवायचा आहे. तर खंडोबारायांचा टाक आपण ठेवून त्या घटाची आपण स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे 2-3 पद्धतीने घट करता येतो. तुमच्या घरी ज्या प्रथा आहेत त्या पद्धतीने करा. ज्याच्या घरात घट बसवत नाहीत त्यांनी फक्त 5-6 दिवस नंदादीप अखंड चालू ठेवला तरीसुद्धा चालतो. खंडोबाचं पूजन करायचं आपण घरातल्या सगळ्या देवांचं पूजन करताना पानावरच सगळे देव बसवायचे आहेत. जसं आपण नवरात्रीला बसवतो तसे सगळे देव आहेत ते खाऊच्या पानावर बसवायचे आहेत. 6 दिवस परत आपण ते देव हलवायचे नाहीत. त्यामुळं <clears throat> त्यांची पूजा फक्त करायची, लांबून पूजा करायची, फुलं व्हायची, पण त्या मूर्ती हलवायच्या नाहीत 6 दिवस. आज ज्याचं कुलदैवत आहे त्यांनी हे करा. तर अशा प्रकारे आपण नवरात्रीप्रमाणेच घटाची स्थापना करायची आहे. थोडा फरक आहे किरकोळ, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचं थोडंसं माहिती जाणून घ्या. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे आणि त्याच्यानंतर खंडोबाचे आपण पूजन करायचं आहे. ओम श्री खंडोबा देवताभ्यो नमः म्हणा किंवा ओम श्री मल्हारी म्हाळसाकांत म्हणा असं म्हणलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण हे मंत्र म्हणायचं आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. खंडोबाच्या टाकावर एक वेळा आपण श्रीसुक्त किंवा रुद्र अथवा शिवमहिमा म्हणून अभिषेक करायचा आहे. तर आपण खंडोबाची मूर्ती आपण ही तामणात घ्यायची किंवा तामणात घेऊन त्याला 3 पळ्या पाणी, 3 पळ्या पंचामृत अशा प्रकारे अभिषेक करून 3 पळ्या शुद्धोदक स्नानम करून आपण ती मूर्ती पुसून स्वच्छ करून त्या पानावर आपण ती मूर्ती ठेवायची आहे आणि तिची पूजा करायची आहे. घटावर उड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायची आहेत आणि त्यावर खंडोबाचं टाक आपण खाली झोपून ठेवायचं किंवा मूर्ती असेल तर उभी करून ठेवली तरी सुद्धा चालेल. तर आपण अशा प्रकारे पंचोपचारे आपण पूजन करायचं आहे खंडोबारायांचं. आणि त्यानंतर श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामि म्हणून आपण चंदनाचा गंध लावायचा आहे. गंधामध्ये तुम्ही हळदी, कुंकू आणि चंदनाची पावडर असेल तर ते मिक्स करून त्याचा गंध करून आपण हे देवाला लावायचे आहे. अलंकाराचे अक्षताम समर्पयामी. त्याच्यानंतर थोड्या अक्षता पिवळ्या अक्षता केलेल्या व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्याने समर्पयामी. हळद कुंकू आपण व्हायचं आहे. म्हाळसाकांत आणि आपलं म्हाळसा माता आणि बानुमाता यांना आपण हळद कुंकू व्हायचं आहे, गंध लावायचा, अक्षदा व्हायच्या आहेत, हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर श्री मार्तंड भैरवांमा ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणून आपण देवांना पिवळी फुले किंवा चंपेची फुले, चंपाषष्ठीमुळे आपण चंपा हे देवाला वर्षाव करतात फुलं म्हणून आपण चंपेची फुलेसुद्धा वाहिली तर चालतील किंवा खंडोबारायांना पांढरी फुले आणि देवीला आपण लाल फुले वाहिली तरीसुद्धा चालतील. किंवा ऋतुकालात भव म्हणजे त्या ऋतूमध्ये जी फुलं येतात ती तुम्ही वाहिली तरीसुद्धा चालतात. ओम श्री मार्तंड भैरवायन्मा धूपम अग्रपयामी असं म्हणून आपण धूप ओवळायचा. धूप म्हणजे उदबत्ती ओवळा. धुपाचा सुद्धा तुमच्याकडे धूप असेल तर धूपसुद्धा ओवळून घ्या आणि उदबत्ती ओवळून घंटेचा नाद करून आपण देवाला ओवळायचा आहे. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवायन्मा दीपदर्शयामी म्हणून दिवा आपण तेलाचा दिवा आपण ओवळायचा आहे. त्यानंतर श्री मार्तंड भैरवायन्मा पंचामृतात्मक नैवेद्य समर्पण म्हणून आपण पंचामृताची वाटी जो अभिषेकाला वापरली आहे त्याच्यामध्ये अभिषेक केलेलं थोडंसं पाणी त्यात मिक्स करून त्याचा नैवेद्य आपण हे भैरवांना, मार्तंड भैरवांना आपण दाखवायचा आहे. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने मला बांधायचे. ओम महामाले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गस्त्वयी नसते स्तवाम्य सिद्धिदा भव. त्यामुळं पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ आपण ह्या देवाला घालायची आहे. रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचारी पूजा करून टाकास हळद व्हावी व घटास रोज पिवळ्या फुलांची माळ घालावी. पिवळी फुलं तुम्ही शेवंतीची वापरली तरी चालतील, झेंडूची वापरली तरी चालतील. आणि अशा प्रकारे आपण ह्या रोज त्या मूर्तीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरती करा. आरतीमध्ये तुम्हाला गणपतीची आरती प्रथम म्हणायची, त्यानंतर शिवशंकरांची आरती म्हणायची, त्यानंतर दुर्गे दुर्गडबारी ही आरती म्हणायची. ही 3 आरती झाल्यानंतर मग तुम्हाला खंडोबाची आरती येत असेल तर म्हणा, नसेल तर शंकराच्या आरतीला खंडोबाची आरती म्हणली तरीसुद्धा चालते. तर त्या पद्धतीने तुम्ही म्हणून घ्या किंवा यूट्यूबला तुम्ही सर्च करून जर ती आरती लावली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण खंडोबाची आरती करायची आहे. आणि त्यानंतर जो मल्हारी शक्तीचं जे पाठ वाचणारे लोक आहेत त्यांनी 6 दिवसात सर्व कुटुंबाने मिळून 14 किंवा 28 पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे करायचे. ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, अगदी एक केला तरीसुद्धा काय हरकत नाही. तर ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने आपण हे करायचं आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आता ही झाली आपली घटस्थापना. आता घटस्थापना झाल्यानंतर आपण हे 6 दिवस अशाच प्रकारे रोज पूजा करायची आहे. जे आपण नवरात्रीमध्ये देव आपण पानावर बसवलेले असतात ते आपण हलवत नाही, त्याचप्रमाणे 6 दिवस हे देव हलवायचे नाहीत. त्यांना फक्त फुलं व्हायची, भंडारा व्हायचा, हळदी कुंकू व्हायचं देवींना आणि गणपती बाप्पा कृष्ण यांना अष्टगंध व्हायला चालेल. श्री विष्णूचं रूप आहे, त्यांना अष्टगंध व्हा. तर अशा प्रकारे आपण हे पूजन करायचं आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत वाजवायची आहे आणि घंटेवरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करायचं आहे. आपण जो टाक आपण ठेवलेला आहे देवाचा तो उचलायचा आहे आणि त्याचं पूजन करून अभिषेक पूजन करायचं आहे आणि परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यात आपण बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा करायची आहे. तर आपण तळी उचलायचा जो कार्यक्रम आहे तो कसा करायचा, तळी भरायची कशी, याविषयीची माहितीसुद्धा मी तुम्हाला ह्याचमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. त्यानंतर आता तळी कशी भरायची, तर कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवल्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात व नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात व त्याचा कलशासहित पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे, म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही प्रदेशामध्ये सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव म्हणजे ते तळी भंडाऱ्याचं जे आरती आहे म्हणजे तळी भंडारा उचलताना ते सुद्धा करतात. तर त्या पद्धतीने कसं करतात, तर सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे, हर हर महादेव हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चंदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळ, डोईवर शैला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नानापरी, देवाचा शृंगार, कोट लागू शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट म्हणून आपण असे म्हणत हे म्हणताना हातात दिवटी बुदली की असते. विवाहापूर्वी गुलधर्म तसेच तर भाऊबंदांनी ही त्यांच्या दिवट्या आणायच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जयजयकार करून जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडं आपण चालत जायचं असतं. घरातल्या पुरुष मंडळींनी ती दिवटी हातात घ्यायची असते आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत घरातून आपण ज्या बाजूला तुमचं जेजुरी आहे, ज्या बाजूला आपलं कुलधर्म म्हणजे ज्याचं पाली आहे त्यांनी पालीच्या बाजूला किंवा जेजुरीच्या बाजूला तोंड करून चालत जायचं, चालत राहायचं. घरातल्या घरात पाच पाच पावलं चालले तरीसुद्धा चालतात. आणि त्याच्यामागे स्त्रियांनी हळद आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचं थोडंसं छोटे छोटे तुकडे करून टाकायचं आणि हळद आणि खोबरं भंडारा हे आपण मागं उधळत उधळत यायचं आहे.
आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट असं म्हणत आपण हे 5 पावलं चालून आल्यामुळं असा आपल्याला त्याचा उपयोग होतो की आपण त्या जेजुरीला गेल्याचं आपल्याला पुण्यफल प्राप्त होतं. तर अशा प्रकारे हे आपण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्यात पूर्णाच्या 14 दिव्यांनी आरती करावी. जमल्यास धनगर जोडप्याला जीव घालायचा आहे तर तुम्ही दिवे करा 14, किंवा आरती करतानाच आपण मगाशी जी आरती केली त्याच्यामध्येच आपण एक 2 दिवे हे जे केले पूर्णाचे तरी चालतात, पण ज्यांना 14 दिवे शक्य आहेत त्यांनी 14 केल्यास काय हरकत नाही. ते आपण पुन्हा आरती करून घ्यायची आहे आणि आरती झाल्यानंतर मग आपल्या घरी आपण भोजनाला बसताना जास्तीत जास्त धनगराचं जे जोडपं आहे म्हणजे धनगर समाजाची नवरा बायको यांना आपण जेवायला बोलवायचं आहे आणि त्यांना भोजन अन्नदान आपण द्यायचं आहे. षष्टीच्या दिवशी घटाची माती टोपली आणि ते सगळं जे आलेलं घट आहे तो घट आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे घटस्थापना ते विसर्जन हे करायचं आहे. तर ज्यांना ही माहिती आवडली असेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जर काही शंका असेल, तुम्हाला जर काय अडचणी असतील तर मला कमेंट करून सांगा, त्याचं मी उत्तर लगेच तुम्हाला देईल. तर अशा प्रकारे या खंडोबारायाचं नवरात्र जे षडरात्र आहे त्याची पूजा करून खंडोबा देवांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे खंडोबाचं हे नवरात्र सगळ्यांना अगदी मनोभावे त्याची प्रार्थना करून सगळ्यांना देव प्रसन्न होत ही इच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खंडोबाच्या नावानं चांग भलं. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट घे. धन्यवाद.